डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळाने अनुदानित विद्यालय विना अनुदानित करण्याचा घाट घातला आहे. अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना काम न देता एका खोलीत डांबून ठेवले आहे. त्यामुळे शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी एका खोलीत बसून आहेत. आजी माजी विद्यार्थ्यांनी हे महाविद्यालय अनुदानितच राहावे म्हणून हे साखळी उपोषण केले आहे. आज त्या साखळी उपोषणाचा 26वा दिवस आहे. पत्रव्यवहाराच्या माध्यमातून देखील आमच्या मागण्या आम्ही प्रशासनाकडे पोचवल्या आहेत, मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे असं कर्मचारी वर्गाने सांगितलं. तर सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून प्रशासनाने त्या माध्यमातून आमचा प्रश्न निकाली लावावा अशी आमची मागणी आहे. शिक्षकांना शिकू दिलं जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. ज्या शिक्षकांनी मारहाण झाली त्यांना न्याय द्यायचे काम पोलीस प्रशासनाने केले आहे आणि लवकरच अशा गुन्हेगारांना ताब्यात घ्यावं अशी विनंती आंदोलनकर्ते तसेच कर्मचारी वर्ग यांनी केले आहे. Bureau report, Dombivli fast.
आज आपला 26वा दिवस आहे उपोषणाचा. साखळी उपोषण आपण बेमुदत साखळी उपोषण कॉलेज प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेलं आहे आणि 25 जून रोजी प्रभाकर देसाई यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आमच्या मागण्यानुसार शिक्षण विभागाने त्यांना कारणे दाखव नोटीस पाठवली की तुम्ही कॉलेजवर प्रशासक का नेमू नये याचे नोटीस, याचे कारणं सांगा. पण ते फरार असल्यामुळे त्यांना तिथे हजर राहता आलं नाही किंवा ते जाणून बुजूनही त्यांना उत्तर, त्यांच्याकडे उत्तरच नाही आहे देखील, म्हणजे मुळात त्यांना सांगण्यासारखं काहीच नाही आहे. ते कोणाच्या तरी सांगण्यावरून कदाचित ते कॉलेज विनाअनुदानित करण्याचा जो त्यांनी घाट घातलेला आहे हे कदाचित असू शकतं. आणि उद्या ते त्यांना हजर राहण्यासाठी चेतावणी दिली की तुम्ही जर उद्या हजर राहिले नाहीत तर आम्ही हे कॉलेजवर प्रशासक नेमू, तुमचं काही एक म्हणणं नाही आहे असं सांगून कॉलेजवर प्रशासक नेमण्यात येईल. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी उद्या तिथे, म्हणजे आमची विनंती नाही आहे, पोलीस प्रशासन त्यांचं काम करणारच आहे. उद्या प्रभाकर देसाई हे उद्या अटक होतील ही आम्हाला निश्चित आहे.
बोला.
डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या व्यवस्थापनाने सदर 100% अनुदानित असलेलं महाविद्यालय हे कायमस्वरूपी विना अनुदानित करण्याचा घाट रचलेला आहे. त्याचबरोबर अनुदानित असलेले शासनमान्य शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना काम न देता एका वर्गखोलीत डांबून बसून ठेवलेलं आहे. त्यामुळे सगळे अनुदानित विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कुठलंही काम न करता एका वर्गात बसलेले आहेत. आजी माजी विद्यार्थ्यांनी सदर महाविद्यालय हे विना अनुदानित होऊ नये म्हणून हे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आज ह्या साखळी उपोषणाचा 26वा दिवस आहे. या साखळी उपोषणाच्या माध्यमातून इथे आजी माजी विद्यार्थ्यांनी प्रशासनाला बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत, पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आहे. सध्या पावसाळी अधिवेशन देखील सुरू आहे, तरी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की प्रशासनाने याच्यात लक्ष देऊन आमचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावावेत. महाविद्यालयातील कर्मचारी, शिक्षक यांना शिकवून दिलं जात नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होतं आहे शैक्षणिक. एक प्राध्यापक हे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे हे बघून स्वतः सकाळी 7 वाजता आले आणि वर्गावर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी गेले. तर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जात असताना कॉलेज व्यवस्थापनाने, प्रशासनाने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यादरम्यान त्यांच्या हाताला मार लागला. त्यांनी तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंद केला. माननीय अध्यक्ष प्रभाकर देसाई यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आमच्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय कुलगुरू यांनी डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला कारणे दाखवा नोटीस पाठवलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना काल संचालक कार्यालय पुणे येथे बोलवण्यात आलं होतं, परंतु ते काय गेले नाहीत त्या ठिकाणी, म्हणून त्यांनी मुदतवाढ देऊन त्यांना उद्या बोलवलेलं आहे. त्याचबरोबर माननीय मोरगा सर यांना न्याय देण्यासाठी पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि त्यांना न्याय मिळायच्या हेतूने पोलिसांनी देखील आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा गुन्हेगारांना उघड फिरून देऊ नये, त्यांना अटक करावी. त्यामुळे अशा प्राध्यापकांना न्याय मिळेल, प्रशासनाकडून न्याय मिळेल.